पिंपरी चिंचवड परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरातून कोथिंबीर आणण्यासाठी निघालेल्या एका 6 वर्षीय चिमुरड्याला आईच्या डोळ्यादेखत जेसीबीने उडवल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ऋषिकेश जयदेव खराडे वय 6 वर्षे असे मृत झालेल्या चिमुरड्याचे नाव असून मोती गोडाऊन चौक परिसरात ही दुर्दैवी घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी मुलाच्या मावशीने पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. यावरून राहुल श्रीरामचंद्र जाधव वय वर्ष 26 याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीवरून ऋषिकेश हा रविवारी सकाळच्या सुमारास घराजवळ असणाऱ्या चौकात आईसोबत कोथिंबीर आणण्यासाठी घरातून बाहेर पडला. त्याचवेळी समोरून येणाऱ्या जेसीबीने ऋषिकेशला जोरदार धडक दिली. यात ऋषिकेश गंभीर जखमी झाला. स्थानिकांनी तात्काळ त्याला चौकातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तेथे त्याला मृत घोषित केले. लेकाचा आपल्या डोळ्यासमोर अशा प्रकारे जीव गेल्याचं पाहून आईने मन हेलावून टाकणारा आक्रोश केला.